नमस्कार मंडळी, कादंबरी स्वादिष्ट रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. तर येणाऱ्या गुढीपाडव्याच्या तुम्हा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. तर आज मी रसमलाई बनवत आहे आणि पाकामध्ये मी ही घातलेली आहे. तुम्ही पाहू शकता किती सुंदर ही फुललेली आहे, कुठेही क्रॅक्स गेलेले नाहीयेत किंवा पाकामध्ये विरघळलेली नाहीये. तर अशी ही रसमलाईची recipe आज आपण पाहणार आहोत. एकदम रसरशीत, मऊसूत आणि एकदम सुमधुर अशी ही रसमलाई झालेली आहे. तुम्ही पहिल्या प्रयत्नामध्ये ही रसमलाई बनवायला शिकाल हे मी खात्रीने सांगू शकते. तर येणाऱ्या गुढीपाडव्याला तुम्ही अशी रसमलाई नक्की बनवून पहा. आवडली असेल तर लाईक कमेंट सुद्धा करा. मी यामध्ये सगळ्या टिप्स सांगितलेल्या आहेत, ट्रिक्स दाखवलेल्या आहेत. तर अशी रसमलाई तुम्ही नक्की करून पहा. चला तर आपण recipe ला सुरुवात करूया. आता इथे मी अर्धा लिटर दूध घेतलेलं आहे, फुल फॅट दूध आहे, म्हशीचं दूध आहे. सुरुवातीला आपण रसमलाईचा रस बनवून घेणार आहोत. त्यासाठी अर्धा लिटर दूध तापवून घ्यायचंय. छान अशी उकळी येऊ द्यायची आहे. उकळी आली की दोन मिनिटं थांबायचे आणि मग ड्रायफ्रुट्स घालायचे आहेत सगळे. त्यानंतर त्यामध्ये वेलची पावडर घालायची आहे. आता यामध्ये केसर घालून घेऊया आणि याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही यामध्ये येलो कलर सुद्धा घालू शकता थोडासा, किंवा थोडीशी चिमूटभर हळद सुद्धा घालू शकता. तर याला आता असं छान ढवळून घेऊया आणि तीन ते चार मिनिटं शिजवायचं आहे याला थोडंसं. आता यामध्ये मी साखर घातलेली आहे, अर्धा कप साखर आहे, सव्वाशे ग्राम साखर घालून घेतलेली आहे. याला विरघळवून घ्यायचं आहे आणि फक्त एक मिनिट आता याला गरम करून घ्यायचं. हे दूध जास्त आटवायचं नाहीये, टोटल चार पाच मिनिटच फक्त याला गरम करून घ्यायचं आहे. जास्त जर आटवलं तर ते रसमलाईमध्ये बरोबर शिरत नाही. आता इथे मी गाईचं दूध घेतलेलं आहे एक लिटर. इकडे आपण व्हिनेगर घेऊया, दोन टेबलस्पून व्हिनेगर घ्यायचं आहे आणि दोन टेबलस्पून साधं पाणी घेतलेलं आहे. याला मिक्स करून घ्यायचं आहे. आपण आता दुधाचा छेना बनवायला घेणार आहोत. त्यासाठी मी गाईचं दूधच घेतलेलं आहे. गाईच्या दुधाने मस्त असा छेना तयार होतो, पनीर तयार होतं. तर आता इथे एक पातेलं घ्यायचं आहे असं आणि त्यावरती एक गाळणी ठेवून घ्यायची आहे आणि त्यावरून आता आपल्याला एखादा असा कापड अंथरून घ्यायचा आहे. कॉटनचं कापड आहे हे. आता दुधाला छान अशी उकळी आलेली आहे. उकळी आल्यानंतर याला थोडंसं असं स्टर करायचं आहे आणि गॅस बंद करून टाकायचा आहे. गॅस बंद केल्यानंतर आता याला दोन मिनिटं आपल्याला थोडंसं टेम्परेचर कमी होईपर्यंत थांबायचं आहे. फक्त दोन मिनिटच थांबायचे, फार जास्त थंड करून घ्यायचं नाहीये दूध. दोन मिनिटं झालेली आहेत आणि आता हे जे आपण व्हिनेगर आणि पाण्याचं मिश्रण घेतलं होतं ते थोडं थोडं यामध्ये घालायचं आहे.
अगदी थोडं थोडं घालायचं आहे आणि अगदी हळूवार आपल्याला याला ढवळून घ्यायचं आहे. फार जास्त जोरात त्याला ढवळायचं नाहीये. थोडं थोडं हे पाणी यामध्ये घालत जायचं आहे. थोडं थोडं घालून मग हे दूध आपलं फाटायला लागतंय. बघा, हळूहळू दूध फाटायला लागलेलं आहे. हे सगळं व्हिनेगरचं पाणी यामध्ये घालू आपण तेव्हा दूध पूर्णपणे फाटलेलं असेल. हे बघा, आता थोडंसं राहिलेलं आहे व्हिनेगरचं पाणी आणि आता हे सगळं पाणी मी याच्यात घालून घेते. अगदी हळूवारपणे याला स्टर करायचं आहे आणि याचं दूध आपल्याला फाडून घ्यायचं आहे. व्हिनेगर नसेल, लिंबू वापरला तरीही चालेल. हे बघा, हिरवं जे पाणी दिसतं आहे ते आपल्याला नको आहे आणि व्हाईट जे आहे ते पनीर आहे, छेना आहे, त्याला आपल्याला गाळून घ्यायचं आहे. आता कॉटनच्या कपड्यावरती आपण हे सगळं घालून घेऊया आणि याला व्यवस्थित असं गाळून घ्यायचं आहे. गाईचं दूध वापरले असल्यामुळे आपली जी रसमलाई आहे ती एकदम मऊसूत अशी तयार होणार आहे आणि खूप स्पॉन्जी, मऊसूत, हलकी हलकी अशी तयार होते, बिलकुल विरघळत नाही ती. आता यावरून रूम टेम्परेचरवरचं जे पाणी आहे ते घालायचं आहे आणि याला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. त्याला थोडंसं खाली वर करून थंड करून घ्यायचं आहे. यातलं व्हिनेगरचा सगळा अंश निघून जाईल एवढं त्याला थंड करून आणि स्वच्छ करून घ्यायचं आहे. हे बघा, याला स्वच्छ पाण्याने मी धुवून घेतलेलं आहे. आता याची एक पुरचुंडी करायची आहे. हे बघा, अशा पद्धतीने, आणि यातलं सगळं पाणी खाली दाबून काढून घ्यायचं आहे. होता होईल तेवढं पाणी याच्यातलं काढून घ्यायचं आहे. हे बघा, अशा पद्धतीने सगळं मी पाणी काढून घेतलेलं आहे. आणि आता हे असंच ठेवायचंय, यावरती काहीतरी वजन ठेवायचंय आपल्याला. याला आपण आता फक्त दहा मिनिटच असं ठेवणार आहोत, याहून जास्त वेळ याला ठेवायचं नाहीये. थोडंसं मॉइश्चर सुद्धा आपल्याला हवं आहे. आता हे बघा, दहा मिनिटं झालेली आहेत आणि आपलं जे पनीर आहे, जो छेना आहे तो तयार झालेला आहे. एकदम सॉफ्ट आहे हा. याला असं थोडंसं कुस्करून घ्यायचंय. आता या छेन्याला आपण मळून घेणार आहोत. फक्त तीन ते चार मिनिटच आपल्याला याला मळायचं आहे. यातलं तेल रिलीज होईल इथपर्यंत त्याला मळायचं नाहीये. हाताचा हा जो भाग आहे त्याने आपण भाकरी मळतो, भाकरीचं पीठ मळतो त्याप्रमाणे मळून घ्यायचंय हलके हलके.
फक्त तीन ते चार मिनिटं, जास्त याहून मळायचं नाहीये. म्हणजे थोडंसं ग्रेन्स जे आहेत त्याचे त्याचे ग्रेन्स थोडेसे छोटे छोटे होतात आणि छान मळलं जातं. हे बघा, याच्यामध्ये मॉइश्चर आहे, परफेक्ट मळलं गेलेलं आहे. आणि आता एक चहाचा चमचा आहे तेवढंच मी मैदा वापरलेला आहे इथे, त्याहून जास्त मैदा बिलकुल घेऊ नका. जास्त मैदा घ्याल तर आपल्या ज्या टिक्की आपण बनवणार आहोत रसमलाईसाठी त्या फुलणार नाहीत आणि त्या कडक होतील. त्यामुळे अगदी थोडासा मैदा आपण यूज करत आहोत. एक टीस्पून मैदा वापरून याला जास्त मळायचं देखील नाहीये, थोडंसं मिक्स करून घेतलंय मी फक्त आणि याचा एक गोळा तयार करून घेतलाय. नंतर त्याचे छोटे छोटे गोळे घ्यायचे आहेत. याला हातावरती असं गुलाबजामुन बनवतो त्याप्रमाणे गोल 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 आकार द्यायचा आहे आणि कुठेही याला चीर जात नाहीये. म्हणजे आपलं हे जे छेना आहे तो आपण छान असा मळून घेतलेला आहे आणि व्यवस्थित आपला छेना तयार झालेला आहे, याचा अर्थ हा होतो. तर आता इथे तुम्ही पाहू शकता याला बिलकुल कुठेही चिरा जात नाहीयेत, एकदम स्मूथ असं झालेलं आहे हे छेना, कुठेही चिरा गेलेल्या नाहीयेत, क्रॅक्स बिलकुल दिसणार नाहीयेत. एकदम मस्त अशी टिक्की तयार झालेली आहे. अशी छोट्या छोट्या टिक्कीच बनवायच्या आहेत. ह्या आपण पाकामध्ये घालू तेव्हा त्या दुपटीने फुलतात, त्यामुळे अगदी छोट्या छोट्या बनवा. हे बघा, अशाच प्रकारे सगळ्या आपल्याला टिक्कीच बनवून घ्यायच्या. हातावरती गोल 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 फिरवायचंय, फार जास्तही फिरवायचं नाही, एकदम सोपं आहे आणि एकदम कमी श्रमात तयार होतात. ह्या सगळ्या तयार करून झालेल्या आहेत. आता यावरून ओलं कापड अंथरून घ्यायचं आहे. आता एक कप मी साखर घेतलेली आहे आणि त्यामध्ये पाच कप पाणी आपण घालणार आहोत. अडीचशे ग्राम साखर आणि सव्वा लिटर पाणी इथे आपण यूज करत आहोत. परफेक्ट प्रमाण आहे हे. आता इथे साखर पाण्यामध्ये विरघळून घ्यायची आहे आणि याला उकळी आली की फक्त दोन ते तीन मिनिटं असंच उकळू द्यायचं आहे हाय फ्लेमवरती आणि त्यानंतर या सगळ्या टिक्कीज यामध्ये घालायच्या आहे. हा पाक अतिशय पातळ असा असायला हवा, याला बिलकुल घट्ट एक तारी पाक वगैरे असं काही बनवायची गरज नाहीये. आणि आता काय आपण सगळ्या टिक्कीज घालून घेतलेल्या आहेत, त्यावरती झाकण ठेवायचे, गॅसची फ्लेम हायच ठेवायची आहे आणि दोन मिनिटं याला असंच उकडून घेणार आहोत. त्यानंतर आपण पुढची प्रोसेस करणार आहोत. इकडे तोपर्यंत थंड पाणी घेतलंय आणि त्यामध्ये बर्फाचे तुकडे घालून घेतलेले आहेत. आता दोन मिनिटं झालेले आहेत, आपण झाकण उघडून पाहूया. वाव, बघा किती सुंदर आपल्या टिक्कीज फुललेल्या आहेत, कुठेही क्रॅक्स आलेले नाहीये, तडा गेलेला नाहीये किंवा एखादी टिक्की विरघळी सुद्धा नाहीये. एकदम परफेक्ट असे आपली रसमलाई बनणार आहे. हे त्याचं एक साईन आहे. त्यावर सगळ्या तरंगत आहेत आणि एक बघा यांची साईज पण किती मोठी दिसते आहे, त्या सगळ्या फुलल्या आहेत. याला उलट पलट करायची गरज नाहीये. वरचा जो भाग आहे तो झाकण ठेवल्यामुळे छान असा उकडला गेलेला आहे आणि खालून पाणी तर आहेच, त्यामुळे वरून खालून छान अशा या उकडल्या गेलेल्या आहेत टिक्कीस तुम्ही पाहू शकता. आता ह्याला दहा बारा मिनिटं मी असंच ठेवलं होतं हाय फ्लेमवर. त्यानंतर ह्या एक एक काढून बर्फाच्या पाण्यामध्ये घालायच्या आहेत. दहा मिनिटानंतर या पाण्यामध्ये गेल्या की त्या खाली जाऊन बसतात, म्हणजे समजायचं आपली रसमलाई आता परफेक्ट होणार आहे. इकडे जे दूध घेतलं होतं ते सुद्धा आता रूम टेम्परेचरवर आलेलं आहे. म्हणजे जो रस आपण बनवून घेतला होता रसमलाईचा तो आता रूम टेम्परेचरवर आलेला आहे. या सगळ्या टिक्की आता पंधरा मिनिटं थंड पाण्यामध्ये ठेवल्या होत्या. नंतर याला असं दाबून घ्यायचं आहे, त्यातलं पाणी काढायचं आहे आणि रसामध्ये घालून घ्यायचं आहे. सगळ्या टिक्की आता मी रसामध्ये घातलेल्या आहे आणि आपली ही रसमलाई आता तयार झालेली आहे. हिला आता आपल्याला दोन ते तीन तासांसाठी फ्रीजमध्ये सेट करायला ठेवून द्यायचं, त्यावरती एक झाकण ठेवून द्यायचं आहे. आणि बघा दोन तास झालेले आहेत आणि एकदम थंडगार मऊसूद अशी ही सुमधुर रसमलाई तयार झालेली आहे. कमाल recipe आहे. तर ह्या गुढीपाडव्याला नक्की अशी रसमलाई बनवून पहा आणि आता एखादं लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.